महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांची टिटवाळा येथील रुक्मिणी प्लाझा प्रसूतीगृहास भेट. प्रसूतीगृहास आवश्यक सुविधा पुरवण्याचे दिले निर्देश. महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी काल महानगरपालिकेच्या टिटवाळा पूर्व येथील रुक्मिणी प्लाझा प्रसूतीगृहास भेट देऊन रुग्णांची पाहणी केली. रुग्णालयात देण्यात येणाऱ्या सुविधांचा आढावा घेतला व रुग्णांची विचारपूस केली. त्यावेळी रुग्णालयात मिळणाऱ्या सुविधांबाबत रुग्णांनी समाधान व्यक्त केलंय. महापालिकेच्या सर्वसमावेशक आरक्षणाअंतर्गत उपलब्ध झालेल्या इमारतीमध्ये महिलांसाठी प्रसूतीगृह हे जून 2023 पासून सुरू करण्यात आलंय. हे प्रसूतीगृह एकूण 50 बेडचं असून संपूर्ण रुग्णालय बाह्य संस्थेमार्फत मनुष्यबळ उपलब्ध करून चालवण्यात येतं. या रुग्णालयामध्ये प्रसूतीविषयक सर्व सेवा मोफत उपलब्ध करून देण्यात येतात. या ठिकाणी प्रयोगशाळा सुविधा तसेच सोनोग्राफी सुविधा या सेवा प्रसूतीच्या रुग्णांसाठी मोफत उपलब्ध आहेत. महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी पाहणी करतेवेळी रुग्णालयाबाहेर दिशादर्शक फलक लावणे, श्री गणेश मंदिरापासून रुग्णालयापर्यंत पथदिव्यांची व्यवस्था करणे, महिला रुग्णांच्या सुविधेसाठी रुक्मिणी प्लाझा प्रसूतीगृहापर्यंत चांगला रस्ता बनविणे, त्याचप्रमाणे या रुग्णालयात प्राप्त होणाऱ्या व झालेल्या सुविधांबाबत अभिप्राय देण्याकरिता QR code लावण्याबाबत निर्देश दिलेत. Sharad Shinde, Aadiraj Media, Kalyan.